पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पाडावी तसेच सर्वसामान्य नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावे यासाठी परिमंडळ तीनच्या हद्दीतील विविध police ठाण्यांमधील पोलिसांनी सशस्त्र संचलन केले. परिमंडळ तीन मधील पिंपरी चिंचवड, निगडी, भोसरी, एमआयडीसी, वाकड, सांगवी ठाण्याच्या हद्दीत हे सशस्त्र police संचलन करण्यात आले. पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून संचलनास सुरुवात झाली. pimpri ओव्हरब्रिज, शगुन चौक, गुरुद्वारा, गेलाट चौक, जामतानी चौक, डिलक्स चौक, मिलिंद नगर, झुलेलाल मंदिर, रिव्हर रोड, भाटनगर मार्गे संचलन करण्यात आले. यामध्ये परिमंडळ तीनचे police उपायुक्त गणेश शिंदे, pimpri ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक विवेक मुगाडीकर, मसाजी काडे आदींसह महिला व पुरुष police कर्मचारी सहभागी झाले होते. निवडणूक काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, शांतता अबाधित राहावी त्यासाठी police यंत्रणा सज्ज असल्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला.